श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज पुण्यतिथी बेल्हे गावात उत्साहात संपन्न. सकाळी 7 वाजता अभिषेक, 11 वाजता श्री सत्यनारायण महापूजा संपन्न झाली. त्यानंतर भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन न्यू पल्स हॉस्पिटल, नवी मुंबई, डॉक्टर गणेश साळे यांच्यामार्फत डायबिटीस, ब्लड प्रेशर, वात, संधिवात, ब्लड ग्रुप तपासणी व मोफत औषधोपचार या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावखर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी जयवंत शेठ घोडके, मोहन शेठ बांगर, वसंतराव जगताप, सदाभाऊ बोरचटे, पाराजी शेठ बोरचटे, संजयराव विश्वासराव, गणेशजी पोखरणा, अब्बासभाई बेपारी, डॉक्टर गणेश साळे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. यावेळी मोहनशेठ बांगर यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छाही दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ऋषभ भैया सोनवणे यांनी केले, तर आभार गणेश सोनवणे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
याचा आपण सर्वांनी अंगीकार करावा आणि हे कार्य मोठ्या जोमाने पुढे नेत राहावं.
तुम्हाला 20
हे.
मी आपल्या बेल्हे गावातील चर्मकार समाजाच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. आत्ताच या ठिकाणी गणेशजी साळे यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिराचं उद्घाटन बेल्हेगावच्या विद्यमान सरपंच मनीषाताई डावखर, जयवंत शेठ घोडके, बालाजीबाबा बोरचटे, त्याचप्रमाणे साईकृपा परिवाराचे वसंतराव जगताप उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थित या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तरी मी बेल्हे गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की या आरोग्य शिबिराचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि या संत रोहिदास महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त उपस्थित सर्वांना मी लाख लाख समृद्धमय, मंगलमय व निरोगीमय अशा शुभकामना व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.